आज आपण मेष राशीच्या महिला कशा असतात हे पाहणार आहोत. मेष रास ही मुळातच कर्तृत्ववान रास आहे. स्वाभाविकच मेष राशीची महिला कर्तृत्ववान असते. मेष राशीच्या महिलेला तिचा जोडीदार हा रुबाबदार, निर्णय घेण्यात तत्परता दाखवणारा, कर्तृत्ववान असा हवा असतो. घरात निर्णय घेताना त्याने आपलं ऐकावं ही तिची अपेक्षा असते. थोडक्यात अशा परस्पर विरुद्ध वाटणाऱ्या अपेक्षा घेऊन मेष महिला वावरत असते. मेष राशी ही राशीचक्रातील सगळ्यात पहिली राशी आहे. तिला जगण्याची इच्छा आहे, उत्कंठा आहे, परिस्थिती बघून निर्णय घेण्याची तिच्यामध्ये धमक आहे. सृजनशीलता, नवनिर्मितीची क्षमता तिच्यामध्ये आहे. सतत कार्य करत राहणं, न थांबता न थकता प्रयत्न करणं हे सगळे तिचे नैसर्गिक गुणधर्म आहेत. मेष राशीचा आपण विचार करतो, महिलेची कारकत्व बघतो तेव्हा मेष राशीचा जेव्हा आपण विचार करतो, विशेषतः महिला म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा प्रचंड विरोधाभास आपल्या निदर्शनास येतो. कारण मेष ही मुळात पुरुष आणि अग्नितत्वाची राशी आहे, चर रास आहे. मेंढा आणि त्याची शिंग हे मेष राशीचं प्रतीक आहे. अनेक ठिकाणी आपण मेष राशीचं प्रतीक पाहतो तर संपूर्ण मेंढा दाखवलेला असतो, तर अनेक ठिकाणी फक्त काय आहे तर शिंग दाखवली असतात. यातून काय सूचित होतं तर धडक देणं. अशी ही मेष राशी पुरुषांना संपूर्णतः मानवते. मात्र महिलांच्या बाबतीत येथे थोडा विरोधाभास होऊ शकतो, कारण पुरुष तत्वाची रास असल्यामुळे महिलांचा स्वाभाविक जे गुणधर्म आहेत त्यामध्ये येथे कुठेतरी उणीव निर्माण होते. ती स्त्री निश्चितच कणखर असते. कुटुंबावर कोणतंही संकट आलं तरी त्याला धैर्याने लढा देण्याचं सामर्थ्य तिच्यात असतं. कुटुंबाचे सर्व निर्णय घेण्याची क्षमता मेष स्त्रीमध्ये असते. तिच्या दृष्टीने जर आयुष्यात काही महत्त्वपूर्ण असेल तर तो विश्वास. अत्यंत कर्तृत्ववान स्वभाव असल्यामुळे ती त्याचा ठामपणे विरोध करण्यास देखील सक्षम असते. कुटुंबावर कोणतेही संकट आलं तर मेष महिला ही अत्यंत जबाबदारीने पाऊल उचलते. स्वतःच्या हिंमतीवर ती आर्थिक, सामाजिक प्रश्न सोडवू शकते. ती अत्यंत रागीट देखील असते. तिला अन्याय, अत्याचार अजिबात सहन होत नाही. कारण काय तर मेष राशीचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. ग्रहांचा सेनापती म्हणून आपण मंगळाला ओळखतो. सेनापती हा नेहमी नेतृत्व करतो, तो सामर्थ्यवान असतो, आत्मनिर्भर असतो, पराक्रम गाजवतो. त्याला इतरांनी केलेले हस्तक्षेप अजिबात चालत नाहीत. कर्तृत्व हे त्यांच्या ठाई ठाई भरलेले असते. त्यामुळे ज्या घरात मेष महिला गृहिणी म्हणून असतात त्या घरावर कोणतंही संकट आलं की समर्थपणे ती त्यांच्या संकटातून सर्वांना बाहेर काढू शकते. मेष राशीच्या महिलांसाठी मेष, सिंह आणि धनु राशीचे जोडीदार योग्य ठरतात, कारण मेष महिलेची कर्तबगारी फक्त मेष, सिंह, धनु या राशीचे पुरुष समजू शकतात.
कारण काय, तर या तीनही राशी अग्नितत्वाच्या आहेत. इतर राशींना तिचं कर्तृत्व, तिची धडाडी, बुद्धिमत्ता ही त्रासदायक वाटू शकते. कारण मेष रास ही निसर्गतः कर्तृत्ववान चररास आहे. मेष राशीचा एक मुख्य गुणधर्म म्हणजे ते आधी कृती करतात आणि मग त्यावर विचार करतात. विचार करण्यात वेळ घालवणं हे त्यांच्या स्वभावातच नसतं. अशा वेळी जर कन्या राशीसारखा जोडीदार असेल की जो कोणत्याही गोष्टीचा अधिक विचार करतो, तर ही बाब मेष महिलेला अजिबात पटत नाही. सोबतच त्यांच्यात काही दोषही निश्चित बघायला मिळतात. म्हणजे स्वतः निर्णय घेण्याचा स्वभाव असल्यामुळे इतरांना ते कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सामावून घेत नाहीत. स्वतःच्या मनाने बरीचशी कामं करतात. समोरच्याला न विचारता सरळ निर्णय घेऊन मोकळे होतात. घरातील सर्व निर्णय घेणं हा जणू काही यांचा जन्मसिद्ध अधिकार आहे अशा भूमिकेत ते वावरत असतात. ते रोजच्या जगण्यात प्रकर्षाने दिसून येतं. मात्र त्यांचं कर्तृत्व पाहता मेष महिला जोडीदार म्हणून मिळणं ही मोठ्या भाग्याची बाब ठरते. मेष रास ही महिलांना फार जास्त मानवत नाही, कारण निसर्गतः ती पुरुष राशी आहे. त्यामुळे महिलांमध्ये जे गुण अपेक्षित असतात किंवा स्वभावाचा एक भाग अपेक्षित असतो त्यात कुठेतरी कमतरताही असतेच. कारण काय, ही अग्नितत्वाची राशी, सेनापती मंगळ हा मेष राशीचा राशीस्वामी, धडक देणारा मेंढा हे या राशीचे प्रतीक आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर मेष महिला बायको म्हणून नको अशी काही पुरुषांची भावना असू शकते. या गोष्टीचा ते तिचे दोष मानू शकतात. मात्र आजच्या काळात प्रत्येकच क्षेत्रात प्रचंड स्पर्धा आहे. अनेक प्रश्न, संघर्ष रोजच्या आयुष्यात असतात. त्यात टिकाव धरण्यासाठी जर तुम्हाला उत्तम जोडीदार हवा असेल तर मेष रास हा उत्तम पर्याय ठरतो. विशेषतः तुमची रास सिंह, धनु किंवा मेष असेल, तुम्ही स्वतः कर्तृत्ववान असाल तर तुम्हाला जोडीदार देखील कर्तृत्ववानच लागेल. अर्थात या सगळ्या गोष्टी गुणमेलनातील आहेत. फक्त राशीवरून आयुष्याचा जोडीदार ठरविला जाऊ शकत नाही. विवाहाचा विचार केला असता मेष महिलांचा विवाह तसा लवकर होण्याची शक्यता अधिक असते. वयाच्या 24, 26 किंवा 28व्या वर्षी त्यांच्या विवाहाचे योग येतात. अर्थात मूळ पत्रिकेतील मंगळ, शुक्र आणि गुरु या ग्रहांच्या स्थितीवर हे सर्व अवलंबून असतं. शास्त्राच्या नियमानुसार त्यातील सगळ्यात बलवान ग्रह जो असेल त्या ग्रहाच्या वयात मेष महिलेचे लग्न होतं. हे वय चुकल्यावर मात्र विवाहाचे योग लवकर जुळून येत नाहीत. आपणही मेष राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये मेष राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.